नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचं ग्रामीण भागातील अर्थकारण फिरवणारं प्रमुख नगदी पीक म्हणून कांद्याची ओळख. सध्या जर का आपण कांद्याचे दर पाहिले तर ते दसऱ्याच्या नंतर थोडे वाढायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे राज्यातील ज्या काय बाजार समिती आहे, मग त्यामध्ये अमरावती असेल, चंद्रपूर असेल, कामठी असेल, याशिवाय हिंगणा असेल किंवा वडगाव पेठसारखी बाजार समिती असेल, तर यामध्ये त्या ठिकाणी कांद्याला सरासरी दोन हजार रुपयाच्या आसपास दर मिळताना त्या ठिकाणी दिसत आहे. यासोबतच राज्यातील ज्या काही महत्त्वाच्या बाजार समित्या त्या ठिकाणी लासलगाव, पिंपळगावपासून सोलापूर, पुणे, मुंबई यासारख्या बाजार समित्यांमध्ये देखील कांदा चौदा ते सोळा रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं पाहायला जर गेलं तर शेतकऱ्याचं भांडवल देखील या दरानं फिटणार नाही, परंतु हे जे काही दर आहेत ते शेतकऱ्यासाठी समाधानकारक असल्याचे चित्र त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला कळतंय. बघा, यासोबतच जी काय आर्ले लेट खरीप आणि खरीपाची जी काय लागवड झालेली आहे ती लागवडसुद्धा त्या ठिकाणी अतिवृष्टीमुळं त्या ठिकाणी या लागवडीचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवरती मार्केटमध्ये सुद्धा येणाऱ्या कांद्याची जी काय आवक आहे ती त्या ठिकाणी कमी झालेली आहे. एकंदरीतच काय की अजून सहा ते सात दिवसानंतर त्या ठिकाणी कांदा बाजारभावाच्या उसळीसाठी एक टर्निंग पॉईंट त्या ठिकाणी ठरू शकतो आणि या संदर्भातील अतिशय महत्त्वाची जे काही अपडेट्स आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमके अजून पाच ते सहा दिवसानंतर कांद्याला बाजारभाव नेमके कसे असू शकतात, कांदा त्या ठिकाणी सरासरी दोन हजार रुपयाचा टप्पा सगळीकडे पार करणार का, याविषयी सर्वात महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आधी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, कांद्याचे जे नेमके जे काय दर आहे ते नेमके कशावरती अवलंबून असतात ते समजून घेणं फार महत्त्वाचं त्या ठिकाणी ठरणार आहे. पहिली जी काय गोष्ट आहे ती म्हणजे कांद्याचं लागवड क्षेत्र. आता कांद्याचं लागवड क्षेत्र जर वाढलं तर परिणामी आवक ही वाढते आणि आवक जर का वाढली तर मागणी आणि पुरवठा यांच्यामधले गणित हे पुरतं बिघडतं आणि कांद्याचे बाजारभाव हे कोसळत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी निर्यात, राज्यातून किंवा देशामधून कांद्याची किती निर्यात होते आणि त्यामुळे परकीय चलन किती भारतामध्ये येते किंवा परिणामी राज्यामध्ये येते या यावरती सुद्धा कांद्याचे बाजारभाव हे अवलंबून असतात. चौथी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जी की आपण पंधरा ते वीस दिवसापासून त्या ठिकाणी अनुभवली आहे ती म्हणजे त्या ठिकाणी अतिवृष्टी. या अतिवृष्टीमुळे भरपूर ठिकाणी त्या ठिकाणी कांद्याचं नुकसान झालेलं आहे. गेल्या महिनाभरामध्ये किंवा गेल्या सहा महिन्यापासून आपण जर असं अनुभवलं असेल तर कांद्याचे हे दर आहेत ते त्या ठिकाणी घसरलेले होते, परंतु दसऱ्यानंतर कांद्याच्या बाजारभावामध्ये तीन ते चार रुपयाची वाढ होताना त्या ठिकाणी आता दिसत आहे. परिणामी कांदा बाजारभाव वाढीसाठी ही अनुकूल परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मग त्यामध्ये त्या ठिकाणी अतिवृष्टीसारखी परिस्थिती असेल किंवा दुसरी गोष्ट कांद्याची जी काय कमी झालेली आवक आहे तर त्या आवकेमुळे सुद्धा मागणी आणि पुरवठा यांचं जे काही समीकरण आहे ते त्या ठिकाणी जुळून आलेलं असेल. आणि याच पार्श्वभूमीवरती येणाऱ्या पाच ते सहा दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभाववाढीबाबत एक टर्निंग पॉईंट त्या ठिकाणी आता ठरू ठरू शकतो. कारण की एका सर्वेनुसार भारतामध्ये जो काही सर्वे झाला तर त्यानुसार नोव्हेंबरपर्यंत पुरेल एवढाच त्या ठिकाणी कांदा साठा आता सध्या भारताजवळ किंवा शेतकऱ्यांजवळ त्या ठिकाणी आहे. कांदा साठा एकदा संपला की त्या ठिकाणी कांद्याचे दर हे त्या ठिकाणी उच्चांकी देखील त्या ठिकाणी गाठू शकतात किंवा परिणामी बाजारामध्ये तुटवडा देखील त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो.
बघा, याशिवाय अतिवृष्टीमुळे जे काय खरीप आणि लेट खरीपच्या ज्या काय लागवडी होत्या त्या पूर्णपणे त्या ठिकाणी नेस्तनाबूत झालेल्या आहेत आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये मार्केटमध्ये कांद्याचा तुटवडा हा शंभर टक्के त्या ठिकाणी होऊ शकतो. परिणामी या व्हिडिओमध्ये जर का तुम्ही पाहिलं तर हा एक कांद्याचा प्लॉट आहे, याच्यामध्ये हा जो काय संपूर्ण कांदा आहे तो आता जवळपास एक ते दीड महिन्यात त्या ठिकाणी झालेला आहे. परंतु सतत पडणारं सतत पडणारा पाऊस, सतत पडणारं धुकं किंवा पहाटे पहाटे पडणारं त्या ठिकाणी दव यामुळे हा पूर्ण जो काय प्लॉट आहे तो पूर्ण प्लॉट त्या ठिकाणी बसला आहे आणि अशी परिस्थिती राज्यातील जे काही प्रमुख कांदा उत्पादक जिल्हे आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं हा देखील कांदा त्या ठिकाणी मार्केटमध्ये येतो की नाही ही त्या ठिकाणी शंका आहे. परिणामी अशीच परिस्थिती जर सगळीकडे जर झाली तर कांद्याची येणारी जी काही मार्केटमध्ये आवक आहे ती आवक त्या ठिकाणी कमीच राहील. याशिवाय जी काय नेपाळची निर्यात आहे किंवा बांगलादेश, दुबई, ओमान, कतारची जी काही निर्यात आहे ती निर्यात देखील आता पूर्ववत झाल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळते. कारण जी एन पी टी बंदरावरून कांद्याची जी काय निर्यात होत असते ती आता बऱ्यापैकी त्या ठिकाणी चालू आहे. बघा, आता या संदर्भात जर का पुढची गोष्ट जर पाहायची झाली ती म्हणजे त्या ठिकाणी नाफेड आणि एन सी एफच्या माध्यमातून जो काय कांदा खरेदी केला गेला होता तो कांदा देखील त्या ठिकाणी दिल्ली, बेंगलोर, कोलकाता या शहरामध्ये त्या ठिकाणी चोवीस रुपयाने विकला जात होता. परंतु या जो काय कांद्याचा कांदा साठा आहे तो देखील त्या ठिकाणी सडायला सुरुवात झालेली आहे. आणि कांदा ही एक अशी नाशिवंत गोष्ट आहे की त्या ठिकाणी एक जर कांदा सडला तर तो आसपासच्या सगळ्या कांद्यांना त्या ठिकाणी सडवत असतो. परिणामी हा जर कांदा साठा जर सडला तर आणखीनच त्या ठिकाणी बाजार बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये कांद्याची टंचाई निर्माण होईल आणि परिणामी बाजार हे अत्यंत त्या ठिकाणी वाढून जातील. बघा शेतकरी मित्रांनो, ह्या अतिशय दिलासादायक गोष्ट त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी असणार आहे.
जे काय बाजारभाव
आहे ते बाजारभावाचं जे काय स्पष्ट चित्र आहे ते अजून ते सात ते आठ दिवसानंतर आपल्याला त्या ठिकाणी समजणार आहे. कारण की सात ते आठ दिवसानं आठ दिवसामध्ये त्या ठिकाणी हालचाली काय होतात त्यावरती या कांदा बाजारभावाच्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी अवलंबून असणार आहे. कारण की आता दसऱ्यानंतर त्या ठिकाणी बाजारभाव जो काय आहे तो दोन ते तीन रुपयाने त्या ठिकाणी वाढलेला आहे आणि परिणामी येत्या काळामध्ये हा जो काय बाजारभाव आहे तो सरासरी त्या ठिकाणी दोन हजाराच्या आसपास जाईल असं बाजारभाव अभ्यासकांच्या मते त्या ठिकाणी त्यांच्या अंदाजानुसार त्या ठिकाणी सांगण्यात आलं. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे कांदा असेल, ज्यांचा कांदा त्या ठिकाणी येणाऱ्या एक ते दीड महिन्यामध्ये त्या ठिकाणी मार्केटमध्ये येणार असेल त्यांनी अतिशय लक्षपूर्वक आणि अतिशय काळजीपूर्वक निर्णय घेणं हे त्या ठिकाणी अतिशय आवश्यक असणार आहे. कारण की कांद्याला बाजारभाव इथून पाठीमागे त्या ठिकाणी नव्हता, त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे आणि आपल्याला बाजारभाव कसा मिळेल किंवा त्या ठिकाणी आपला कांदा नेमकी बाजारभावातच कसा आणता येईल हे या गोष्टीकडे शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो.